नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी मऊ लुसलुशीत गव्हाच्या पिठाचे पारंपरिक मोदक. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मोदक तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण सारण तयार करून घेऊया. सारण तयार करण्यासाठी एका गॅसवर आपण पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तूप घालून घेऊया. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये आपण सुकामेवा घालून घेऊया. सुकामेवा तुम्हाला जो आवडत असेल तो तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा नाही घातला तरीही काही हरकत नाही. सुकामेवा छान असा तळला की यामध्ये आपल्याला खसखस घालून घ्यायची आहे. खसखस पण आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. खसखस तळली की यामध्ये आपण एका नारळाचा खीस करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि अगदी 1 ते 2 मिनिट हा जो खीस आहे तो आपल्याला या तुपावर परतून घ्यायचा आहे. खीस आपला थोडासा परतला की यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. हा जो नारळाचा खीस होता तो 2 वाट्या होता. या 2 वाट्या नारळाच्या खिसाला आपण 1 वाटी गूळ घातलेला आहे. गूळ यामध्ये घालून छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ छान असा मेल्ट झाला की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे. वेलची पूड घातल्याच्या नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी 1 ते 2 मिनिट याला आणखीन परतून घ्यायचं आहे. गुळाचं आणि खिसाचं हे मिश्रण या प्रकारे घट्ट झालं की म्हणायचं आपलं सारण तयार आहे. आता हे सारण आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता यानंतर आपण मोदकाची पारी बनवण्यासाठी कणिक मळून घेऊया. मोदकाची पारी बनवण्यासाठी आपण 2.5 वाट्या गव्हाचं पीठ एका भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. हे तूप आपल्याला या पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. पिठाला या प्रकारे तूप चोळून घेतल्यामुळे आपली मोदकाची पारी संपेपर्यंत मऊ लुसलुशीत राहते, ती वातड होत नाही. आता यामध्ये आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथं आपला छान असा घट्ट गोळा मळून तयार झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता यावर आपण झाकण घालून घेऊया आणि अर्धा ते 1 तास याला आपल्याला भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे आपल्याला 1 तास झालेला आहे, कणिक आपण भिजवून ठेवलेली आहे त्याला. आता यानंतर आपण मोदक तयार करायला घेऊया. मोदक तयार करण्याच्या अगोदर आपण मोदक पात्राला तूप लावून ग्रीस करून घेऊया आणि हे बाजूला ठेवून देऊया. आता इथे आपण जी मळून ठेवलेली कणिक आहे ती घेतलेली आहे आणि ही जी कणिक आहे ती आणखीन आपल्याला 1 ते 2 मिनिट छान अशी मळून घ्यायची आहे. आपण 1 ते 2 मिनिट छान अशी मळून घेतल्याच्या नंतर यामधले थोडे थोडे पोर्शन काढून घेऊया आणि आता आपण पारी लाटायला घेऊया. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हे जे मोदक आहेत ते बनवून घेऊ शकता. इथे आपण या साईजची जी पारी आहे ती लाटून घेतलेली आहे. आता यावर आपण जे सारण तयार करून ठेवलेलं आहे ते घालून घेऊया. सारण आपल्याला पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच यावर घालायचं आहे आणि या प्रकारे आपण याच्या ज्या कळ्या आहेत त्या तयार करून घेऊया. प्रत्येक भागानुसार वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या आकाराचे हे मोदक बनवले जातात, पण आमच्याकडे नेहमी याच प्रकारचे मोदक बनवले जातात. तुमच्याकडे कोणत्या प्रकारचे मोदक बनवले जातात ते नक्की कमेंट करून सांगा.
आणि जे राहिलेले मोदक आहेत ते पण आपण याच प्रकारे तयार करून घेऊया. इथे आपण सगळे मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता हे मोदक आपण उकडवून घेऊया. मोदक उकडण्यासाठी एका पातेल्यामध्ये आपण पाणी घालून घेतलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आली की ही जी आपण मोदक तयार करून ठेवलेली चाळण आहे ती यावर ठेवायची आहे आणि ज्या चाळणीवर आपल्याला एक झाकण घालून 15 ते 20 मिनिट हे जे मोदक आहेत ते आपल्याला उकडवून घ्यायचे आहेत. तर इथे आपले 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. बघू शकता एकदम छान असे आपले जे मोदक आहेत ते उकडलेले आहेत आणि तयार आहेत आपले उकडीचे मोदक. लहानपणापासून मोदक म्हटलं की ओल्या नारळाचं खीस आणि गूळ घालून केलेलं सारण आणि गव्हाच्या पिठाची मऊ लुसलुशीत पारी हेच कॉम्बिनेशन आठवतं आणि याची जी चव आहे ती जिभेवर रेंगाळत राहते. तर नक्की या प्रकारे मोदक ट्राय करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तो पण नक्की कमेंट करून सांगा. आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.